गुढीपाडवा स्पेशल एकदम काठोकाठ फुगलेली अशी पुरणाची पोळी. सगळ्यात आधी हे मातीचं भांडं ठेवलेलं आहे. आता एक किलो अंदाजात आपण या ठिकाणी पोळ्या बनवत आहे. एक किलो डाळी. आता हे मोठं असं एक किलो डाळ शिजन एवढं मातीचं भांडं घेतलेलं आहे. त्यामध्ये पाणी उकळण्यासाठी ठेवलं. आता पाणी उकळत आहे तेवढ्या वेळेत दोन ते तीन वेळेस या पद्धतीने या पद्धतीने चोळून अशी डाळ धुतलेली आहे. आता ही डाळ पाण्याला थोडीशी उकळी आली, जास्त उकळी येऊन न देताही थोडीशी उकळी आली की लगेच डाळ शिजायला टाकलेली आहे. डाळीचा फेस काढून घेतलेला आहे. आता अजून निम्मी अशी डाळ शिजायची बाकी आहे. थोडंसं कोमट पाणी टाकून पुन्हा डाळ थोड्या वेळ शिजून घेतली. आता डाळ शिजलेली आहे. आता डाळ गाळण्यासाठी चाळण घेतली. चाळणीमधून डाळ या पद्धतीने अशी गाळून घेतलेली आहे. एकदम छान अशी डाळ शिजलेली आहे. आता फक्त अलगद हाताने चमच्याने ही डाळ दाबली तर इतकी छान अशी ही डाळ डाळ वाटून निघत आहे. म्हणजे या ठिकाणी ज्यावेळेस चाळणीतून पुरण वाटतो त्यावेळेस निम्मी मेहनत वाचल्या जाते. गूळ टाकण्याआधी मॅशरने या पद्धतीने डाळ केली. डाळ जास्त शिजायलाही शिजलीही नाही गेली पाहिजेत आणि जास्त कच्चीही म्हणजे अशी दाढीही नाही ठेवली की पोळ्या पोळी आणि पुरण सुट्टं सुट्टं होतं. आता यामध्ये एक किलो डाळीसाठी थोडासा एक किलो गुळामधून एक थोडासा गुळाचा खडा बाजूला काढून हा गूळ फोडून घ्यायचा आहे. आता फोडलेल्या गूळ या शिज डाळीमध्ये टाकून घेऊ. आता या गुळाचं गुळामुळे डाळ अशी पातळ बनल्या जाते, म्हणजे डाळ वितळलं की डाळ पातळ बनलं जाईल, पण काहीच अडचण नाही. आता यामध्ये वेलदोडे, सुंठ आणि जायफळ साखरेमध्ये याची पूड केली. आता पुरण थोडंसं पातळ झालेलं आहे. आता या मातीच्या भांड्यामध्ये एकदम जळ खाली लागतही नाही आणि झटपट असा याला चटका दिला जातो.
आता हे पूर्ण असं पातळ झालेलं आहे. घट्ट होईपर्यंत याला चटका देऊन घेतला. माझ्या भांड्यात चवही एकदम छान येते आणि पटकन असं निम्मा वेळेमध्ये, म्हणजे बाकीच्या भांड्यामध्ये केलं की त्याच्या दुप्पट वेळ लागतो, पण मातीच्या भांड्यात अगदी झटपट असा या डाळीला चटका देऊन झालेला आहे. आता पूर्ण असं जे पातळ झालेलं होतं घट्ट झालं, घट्ट असा गोळा झाला. आता जास्त थंड होऊन न देता लगेच या चाळणीमधून गाळून घेऊ. चाळण पातेल्यावर ठेवली होती ठेवली पण पातेलं थोडंसं मोठं आणि चाळण थोडीशी लहान झाली. या पद्धतीने चाळण झाली म्हणून लगेच भांडं बदललं. आणि वाटी घेऊन या पद्धतीने सगळी डाळ चाळणीमधून वाटून घेतली. आता डाळ आधी चमच्याने मॅश केली होती म्हणून डाळ वाटायला फक्त पाचच मिनिटात चाळणीतून डाळ खाली गळाली. शक्यतो डाळ पुरण वाटताना चाळणीतून वाटल्यास. आता कणिक निम्मी आणि त्याच्या दुप्पट पुरणाचा गोळा या पद्धतीने घेतला. कणकेची या पद्धतीने गोल वाटी बनवून घेतली. अंगठ्याने हा जो गोळा आहे पुरणाचा तो या कणकेच्या वाटीमध्ये दाबून दिला व त्याचं तोंड पॅक केलं आणि सुकं गव्हाचं पीठ घेऊन या पद्धतीने पोळी लाटली. आता डाळ ज्यावेळेस शिजायला टाकली होती तेल न टाकता ज्या पद्धतीने फक्त कण पीठ चाळणीने पिठाच्या चाळणीने चाळून घेतलं आणि तेल एक थेंबही तेल न टाकता अगदी ज्या पद्धतीने आपण साध्या पोळ्या बनवतो तिने पीठ मळून घेतलं. तर ही न फुटता अशी काठोकाठ टम्म फुगलेली अशी पोळी झाली. साध्या पद्धतीने पीठ मळलं म्हणजे आपण कणकेला ज्या पद्धतीने कणिक मळली मळतो त्याच पद्धतीने कणिक मळली आणि एक ते दोन तास भिजत ठेवली. या पद्धतीने आपल्या मस्त गुबगुबीत अशा पोळ्या झाल्या.